मित्रांनो, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा दुवादशम हिंद केसरी बकासूर. मित्रांनो, सगळ्यांना एक उत्सुकता होती की बकासूर कोणत्या मैदानामध्ये पळणार, महाराज कोणत्या मैदानामध्ये पळणार. परंतु मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका दुवादशम हिंद केसरी बकासूर कोणत्याच मैदानामध्ये पळाला नाही. परंतु त्यांच्या दावणीचा मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा अकरा लाखाची नवीन खरेदी मित्रांनो महाराज काल कोकरूड मैदानामध्ये कंदूरच्या राजासोबत मित्रांनो गट पास झाला. सुंदररित्या गाडी पळवली मित्रांनो.
मित्रांनो, असं म्हणायला काहीच हरकत नाही की आपल्या महाराजला मित्रांनो देव बकासूरचा आशीर्वाद लाभलेला आहे.
ऑलराऊंडर आप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांनी गाडी गटपास झाली मित्रांनो. आणि सेमी क्रमांक एकमध्ये सुंदररित्या लढत बघायला मिळाली मित्रांनो.
कारण मित्रांनो, दुसऱ्याच मैदानामध्ये महाराजने गुलाल घेतला आणि आपल्या मालकाचं नाव मित्रांनो ठेवलेलं आहे.
दोन गाड्यांमध्ये महाराज आणि कंदूरचा राजा विरुद्ध लखन आणि माऊली मित्रांनो. सुंदररित्या गाडी दोन्हीही गाडी पळाल्या. दोन्ही गाड्यांमध्ये काटाकीर अशी लढत बघायला मिळाली आणि शेवटी मित्रांनो निकाल घेतला महाराज six three double zero Mohil Sheth Dhumal यांचा नवीन खरेदी महाराज आणि कंदूरच्या राजाने मित्रांनो. सुंदररित्या काल गाडी पळाली आणि गाडी मित्रांनो फायनलसाठी पात्र.